सर्व सेवकांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला नागपुरातील एका रुग्णाची खरी कहाणी सांगतो. हा रुग्ण एका भयंकर असाध्य रोगाने ग्रस्त झाला होता. डॉक्टरांनी तपासणी केली, औषधं दिली, हॉस्पिटलमध्ये महिनेभर उपचार केले, पण तरीही त्याला बरे वाटत नव्हते. त्याच्या कुटुंबाची आशा तुटू लागली, सर्वत्र निराशा पसरली. तो म्हणायचा, माझं आयुष्य आता संपणारच आहे, काहीच उपाय नाही. पण त्या वेळेस त्याला जुमदेव बाबांच्या सेवकाने एक गोष्ट सांगितली. भाऊ, मानवधर्म स्वीकार, नामस्मरण कर, प्रार्थना कर, श्रद्धा ठेव आणि मन शुद्ध कर. सुरुवातीला त्याने थोडं संकोच केलं, पण हळूहळू त्याने मानवधर्माचा मार्ग धरला. दररोज प्रार्थना, नामस्मरण आणि सेवेत तो गुंतू लागला. काय झालं माहीत आहे का सेवकांनो? जिथे डॉक्टर म्हणाले होते की आयुष्य आता जास्त दिवस नाही, तिथे हळूहळू त्याच्या अंगात नवी ताकद यायला लागली. जिथे शरीर निराश, थकलेलं होतं, तिथे आता नवीन ऊर्जा वाहू लागली. काही महिन्यांनी डॉक्टरांनीच आश्चर्याने सांगितलं, हा रुग्ण तर आता अगदी सामान्य आयुष्य जगू शकतो. सेवकांनो, हीच मानवधर्माची ताकद आहे. जे औषध करू शकत नाही ते श्रद्धा, सेवा आणि नामस्मरण करू शकतं. बाबा नेहमी सांगतात, मन शुद्ध ठेवा, सेवा करा. जिथे श्रद्धा आहे तिथे असाध्य रोगही नाहीसे होतात. त्या रुग्णाने आज नवा जीवनमार्ग धरला आहे. तो स्वतः सांगतो, माझं आयुष्य मला परत मिळालं ते फक्त मानवधर्मामुळे. म्हणून सेवकांनो, जर तुमच्या आयुष्यात दुःख, आजार किंवा वेदना असतील तर लक्षात ठेवा, मानवधर्म हा खरा औषध आहे. तोच शरीराला आरोग्य, मनाला शांती आणि आत्म्याला समाधान देतो. सेवकांनो, तुमच्याकडे सुद्धा असे छान अनुभव असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी तुमचे अनुभव माझ्या वाणी मार्फत इतरांपर्यंत पोचविण्याचे कार्य करेल.